मागील 70 वर्षापासून बिनबैलाचे गाडे ओढण्याची परंपरा धामणगाव तालुक्यातील जळका पटाचे या गावात कायम असून शनिवारला कंगाले कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील सदस्यांनी 11 गाडे ओढले आहे. तालुक्यातील 3000 लोकवस्तीचे जळका पटाचे हे शेतकरी शेतमजुराचे गाव म्हणून ओळखले जाते. या गावात लक्ष्मी माता व तेलंग माता असे एकाजवळ एक दोन मंदिरे आहेत. गावातील प्रत्येक ग्रामस्थ या मंदिरात पूजा केल्याशिवाय आपल्या दैनंदिन कामाला सुरुवात करीत नाही. मागील 3 पिढ्यापासून कंगाले कुटुंबातील सदस्य वारसाप्रमाणे गाडे ओढण्याचे काम करतात. हनुमान जयंतीच्या पर्वावर दामाजी कंगाले हे गाडे ओढत असत. त्यापूर्वी त्यांचे वडील याच दिवशी गाडे ओढण्याचे अविरत कार्य करीत होते. दामाजी यांनी वयाच्या 70व्या वर्षापर्यंत गाडे ओढले. त्यांच्या निधनानंतर आता दामाजीचा मुलगा पंडित मागील 4 वर्षापासून आपल्या वारसाची परंपरा जपत गाडे ओढण्याचे कार्य करत आहे. हनुमान जयंतीच्या पर्वावर जळका पटाचे हे गाव रोषणाईने प्रकाशमय होते. लक्ष्मी आणि तेलंग माता या दोन्ही मंदिरात पुजारी पंडित कंगाले यांनी अभिषेक केल्यानंतर रात्री यात्रा महोत्सव व गाडे ओढण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते. गावात तब्बल 1 किलोमीटरचे परिभ्रमण करण्यात येते. या गाड्यात अनेक भाविक बसतात. 1 तासाच्या या धार्मिक कार्यक्रमाला तालुक्यातील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. गावातील लक्ष्मी व तेलंग माता या यात्रा महोत्सवाची सर्व समाजातील ग्रामस्थ अथक परिश्रम घेत आहे.